या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. रयतेचे आर्थिक शोषण थांबू शकते का? थांबू शकते, पण केव्हा? कर देणारा जबर होईल तेव्हा, मत देणारा जबर होईल तेव्हा. करदात्यांनी आमदारांना, खासदारांना विचारले पाहिजे, काय रे हा कर कमी कर, असे प्रत्येक मतदारसंघात आमदारांना सांगितले पाहिजे, तसेच खासदारांना सांगितले पाहिजे. त्यांना यात बदल करावाच लागेल, कर कमी करावाच लागेल. पण केव्हा? जेव्हा मतदार शहाणा होईल, प्रश्न करेल, काम नाही केलं तर निवडणुकीत हाणून पाडील, ती भीती निर्माण झाली पाहिजे, तरच हे शक्य आहे. अजून अशी माणसं तयार झाली नाहीत, ती तयार होणे काळाची गरज आहे. मी आमदार, खासदार, मंत्री विरोधात लिहितो, बोलतो, मोदी, पवार, ठाकरे, राहुल यांच्या विरोधात पण लिहितो, पण हे एकटा दुकट्याचे काम नाही. एक माणूस कितीही संतापला तर तो भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव होऊ होऊ शकतो, पण त्यात बदल अपेक्षित नाही. बदल करण्यासाठी सर्वांनी सर्वानुमते हे काम करणे आवश्यक आहे. जे गांधीजींनी केले, जे पींनी केले, अण्णा हजारेंनी केले. शरद पवार यांनी धनंजय मुंडे यांना आपल्या पक्षात घेऊन आमदार बनवले, विरोधी पक्षनेता बनवले, मंत्री बनवले. त्याचा परिणाम बीड, परळी, परभणीमध्ये दिसत आहे. चीड आली पाहिजे. मुंडे आणि या आणि पवार या दोघांची खून, धमकी, खंडणीचे प्रकरणे पोलीस आणि न्यायाधीश हाताळतील. आपण या नेत्यांना हाताळले पाहिजे. जे आपण करू शकतो का करीत नाही? मुंडे आणि पवार यांचे वाचून कोणाचेही जगणे थांबणार नाही, तर मग चुप का? बोला, लिहा, चर्चा करा, बैठका घ्या, भीती बाळगू नका. आता जळगावला मी हे धाडस करतो. माझ्या अवताली भवताली लोक घाबरतात, काहीतरी माझ्यासोबत उभे राहायला घाबरतात. कोणी फोटोसाठी मोबाईल धरला की पळ काढतात, म्हणे कोणी पाहून घेतलं तर ते नाराज होतील. अशा भित्रे लोकांचे हे कामच नाही. असे नाराज झाले तर काय बिघडले? मी तर जग जगतोच आहे ताटमानेने. मी आता जळगावचे महापौर आणि विरोधी पक्षनेता यांच्या विरोधात उघड उघड मोहीम काढलीच आहे. आमदार, मंत्री विरोधात रस्त्यावर येऊन बोलतो, लोक व्हिडिओ काढून प्रसार करतात. असे काम शंभर दोनशे लोकांनी सुरू केले तर आमदार, खासदार, मंत्री घाबरतील. मालक जागे झाले का की चोर नक्कीच घाबरतो, पण मालक स्वतः चोरांना घाबरत असेल तर चोरी होणारच. जर चांगली अपेक्षा असेल तर तसे त्या दिशेने काम तर केलेच पाहिजे. घरी बसून राहिलो तर युद्ध जिंकणार का? कसे शक्य आहे? लढलेच नाही तर जिंकणार कसे? जागृत आणि दक्ष नागरिक कमी आहेत. अधिकारी आणि पुढारीवर लक्ष ठेवण्यासाठी ही संख्या वाढली की आपोआप चोरी, भ्रष्टाचार कमी होईल. गाव जागले की चोर दहा वेळा विचार करतो चोरी करायला. जर अधिकारी आणि पुढारीने चोरी केली तर सार्वजनिक स्तरावर खुलेआम बोलले पाहिजे, लिहिले पाहिजे. परिणाम होतो, पण त्यासाठी हिंमत लागते. हिंमत कोण करतो? ज्याला चोरांपासून लाभलोभ नसेल, जो ठरवतो मला जगण्यासाठी या चोरांची आणि त्यांच्या चोरीची मुळीच गरज नाही, तोच माणूस हे धाडस करतो. हे धाडस करणारा माणूस मोठा होता महात्मा गांधी. म्हणून तर त्यांनी इंग्रजी मालावर बहिष्कार आणि स्वदेशी मालाचा पुरस्कार केला होता. म्हणजे इंग्रजावर अवलंबून नसणे. तसंच आपण आमदार, खासदार, मंत्री व मंत्रीवर अवलंबून नसलो तर तितकेसे धाडस करू शकतो.
शिवराम पाटील, महाराष्ट्र जागृत जनमंच, जळगाव. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.